लोणावळा रायवुड येथील सिद्धेश्वर मंदिरात भाविकांची गर्दी. महाशिवरात्री निमित्ताने लोणावळा शहरातील सुप्रसिद्ध सिद्धेश्वर शिव मंदिरात अगदी पहाटेपासूनच भगवान शंकराच्या दर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी लोटली होती. याशिवाय राजमाची किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या गोधनेश्वर शिव मंदिरात आणि ड्यूक नोज अर्थात नागफणीच्या सुळक्यावर स्थापित असलेल्या शिव मंदिरात देखील भाविकांनी मोठी गर्दी केली होती. दरवर्षी महाशिवरात्रीच्या दिवशी या ठिकाणी महादेवच मोठी यात्रा भरत असते. रायवूड सिद्धेश्वर मंदिर लोणावळ्याच्या मध्यवर्ती भागात असल्याने अगदी पहाटे 2 वाजल्यापासूनच शहराच्या विविध भागातून भाविक येथे येऊन दर्शन घेत होते. त्यामुळे या ठिकाणी मोठमोठ्या दर्शन रांगा लागल्या होत्या. याशिवाय येथील यात्रेत लागलेल्या दुकानांमधून विविध खेळणी, खाण्याचे पदार्थ विकत घेण्यासाठी बच्चे मंडळींची मोठी गर्दी या ठिकाणी झाली होती. लोणावळा शहरापासून 18 किलोमीटर अंतरावर असलेल्या राजमाची या किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या प्राचीन हेमाडपंथी गोधनेश्वर शिव मंदिरात जाण्यासाठी हा संपूर्ण कच्चा रस्ता लाल मातीचा फुफाटा उडवत मार्गक्रमण करावा लागतो. स्वतःच्या वाहनाशिवाय किंवा पायी चालत जाण्याशिवाय या ठिकाणी जाण्यासाठी कोणत्याही स्वरूपाची सोय उपलब्ध नाही. असे असतानाही लोणावळा आणि लोणावळा शहराच्या आजूबाजूच्या परिसरातून अनेक भाविक या ठिकाणी अगदी पहाटेपासून हजेरी लावत होते.